सांगतो, कोण्या तिकिटावर लढेल हे सांगणार नाही, मात्र मी निवडणूक लढविणार तुमच्या आशीर्वादाने.
सांगतो की मी लढणार आणि जिंकणार. मग ते पक्षाला तिकीट द्यायचं किंवा नाही हे ठरतील. मला
हडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संजय पाटील घोगरे मित्रमंडळाच्या वतीने नांदेड दक्षिण विधानसभेची संवाद बैठक संपन्न. नुकतीच लोकसभेची निवडणूक झाली असून लगेच विधानसभेची काही दिवसात निवडणूक होणार आहे. याच अनुषंगाने नांदेड दक्षिणचे भारतीय जनता पार्टीचे तिकीट संजय पाटील घोगरे यांना मिळावे या अनुषंगाने संजय पाटील घोगरे मित्रमंडळाच्या वतीने हडको भागातील गुरुकृपा मंगल कार्यालय येथे दिनांक 16 जून रविवारी सायंकाळी 7 वाजता संवाद बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीला दक्षिण नांदेड भागातील सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्तीसह सिडको हडको भागातील संजय पाटील घोगरे चाहत्यांनी हजारोच्या संख्येने उपस्थिती लावली होती. यावेळी सर्वांनी संजय पाटील घोगरे यांना विधानसभेच्या तिकिटावर नक्कीच निवडून आणणार असल्याचे एकमताने घोषणा करण्यात आली. आपल्या पक्षाचा असो या इतर पक्षाचा असो, सर्वांसाठी तळमळीने काम करणारे, रात्री अपरात्री एका हाकेला ओ देऊन धावून जाणारे संजय पाटील घोगरे यांना विधानसभेचे तिकीट मिळवून देणार व बहुमताने निवडून देऊन विधानसभेत नक्कीच पाठवणार असल्याचे बऱ्याच जणांनी आपल्या मनोगतात सांगितले. तर यावेळी हडको भागामध्ये सर्वत्र संजय पाटील घोगरे यांच्या नावाने हडको परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी बोलताना संजय पाटील घोगरे चाहते म्हणाले,
आणि आपल्या या भागाचा सर्वांगीण विकास जर आपल्याला करायचा असेल तर अशा नेतृत्वाला संधी आपल्याला द्यावीच लागणार आहे. याचं एकमेव कारण काय? कारण आपल्या हक्काचा माणूस हवं तिथं आपण त्यांना बोलू शकतो. कोणत्याही रात्री संजय पाटलाला फोन करा, संजय पाटील हजर.
पाटील घोगरेच्या माध्यमातून सामाजिक काम, रक्तदान शिबिर असो, कुठल्याही सामाजिक कार्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा कमतरता नाही बांधव, सुख असो दुःख असो, सुखादुःख विचारण्याचं काम संजय पाटील घोगरेच्या माध्यमातून होत असतं.
मी खंबीरपणे एक बहीण म्हणून भावाच्या पाठीमागे राहणार आहे आणि माझ्या भावाला कसं तिकीट मिळेल याच्यासाठी पण मी माझ्या नेत्याकडे विनंती करणार आहे.
आपण सुद्धा या ठिकाणी सर्वजण चिखलीकर साहेबांना तुम्ही म्हणलं पाहिजे, साहेब आमचा नेता तुम्ही आहात, पण आमचा काम करणारा कार्यकर्ता उद्या होणारा आमदार हा Sanjayghogre आहे, त्याला तिकीट देऊन तुम्ही मागणी केली पाहिजे.
करताना अजून एक पुढची सूचना करतो की होईल तेवढं 100% सर्व मिळून आपण कोशिश करू की महायुतीतून तिकीट मिळायला पाहिजे.
आता वैजनाथनी सांगितलं की पहिली मागणी महायुतीतून नेते आहेत आपले प्रतापराव पाटील चिखलीकर आहेत, अशोकरावजी चव्हाण साहेब आहेत, परंतु याच्या पुढे जाऊन जर तुम्हाला काही भूमिका घ्यायची असेल तर निश्चित घ्या, आम्ही सर्व घोगरे कुटुंब आणि या मंडपात सभागृहात उपस्थित असलेली जनता निश्चित आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. परंतु विकास करणारा माणूस या नांदेड दक्षिणला हवा आहे.
संजय पाटील घोगरे यांना भारतीय जनता पक्षाचं तिकीट भेटलं तर अतिउत्तम, नाही भेटलं तरी आमच्यासारख्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील तुमचे सहकारी मित्र आहेत, आमच्यासाठी तुमच्यावर जर तिकीट नाही भेटलं तर दरवाजे खुले राहावे आणि आपण त्याही पद्धतीची तयारी ठेवावी, एवढंच मी या ठिकाणी माझं मत व्यक्त करतो. चळवळीतून आणि स्वतः संघर्षातून उभं झालेलं आपलं नेतृत्व आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्यासारख्या नेतृत्वाला कुठल्या पक्षाची किंवा कुठल्या चिन्हाची गरज नाही. तुमच्यावर सर्व पक्षातले वेगवेगळ्या सर्व संघटनाचे सर्वजण प्रेम करतात, त्यामुळे तुम्ही अपक्ष जरी थांबलं तरी आपण निवडून येण्याची ताकद असलेले व्यक्ती आहात.
आपण या ठिकाणी दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये संजू पाटील उभं टाकणार आहेत हे मॅसेज ऐकून आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल आपण.
मी एवढं सांगू इच्छितो, मी लढणार, तुमच्या ताकदीवर सांगतो, तुमच्या पाठिंब्यावर, तुमच्या आशीर्वादावर, सर्वांच्या मित्राच्या सहकार्यावर विचारायचा सांगतो, मी लढणार आणि जिंकणार. मी काल परवा सांगितलं आणि आताही सांगतोय, कोण्या तिकिटावर लढेल हे सांगणार नाही, मात्र मी निवडणूक लढविणार तुमच्या आशीर्वादाने. तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी मी हे बैठक बोलवली होती, तुमच्या मार्गदर्शन घेण्यासाठी आणि तुमचं प्रेम माझ्यावर किती आहे बघण्यासाठी बैठक बोलली होती. काही लोकांनी इथं येणाऱ्या माणसांना अडविण्याचा प्रयत्न केला, जायचं नाही, तुम्ही पदाधिकारी आहात, सर्व पक्षाच्या लोकांनी. माझं जे माझ्यावर प्रेम करतात ते सर्व आले, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. मानतो सर्वांनी असाच आशीर्वाद मला सतत द्यावा, माझ्यावर प्रेम करावा एवढं विनंती करतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मी नांदेड दक्षिण मित्र परिवार संवाद ठेवला होता नांदेड दक्षिणमध्ये. त्याच अनुषंगाने आमची बैठक होती. त्या बैठकीला नांदेड दक्षिणातील पूर्ण आजूबाजूतील गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील हे यांना निमंत्रित केलं आणि सर्व जनतेला केलं. तर त्या अनुषंगाने पूर्ण आजूबाजूतील माझ्यावर प्रेम करणारे सर्वजण नागरिक, मायबाप, माऊली आणि बंधू, छोटे भाऊ असतील, मोठे भाऊ असतील, हे सर्वजण आलते. त्यांच्याच जोरावर मी सांगितलेलं आहे की मी नांदेड दक्षिण लढणार आणि जिंकणार.
या ठिकाणी बऱ्याच मित्रमंडळ पक्षांनी देखील आपण भाषणात सांगितलं की भाऊ आपल्याला जर त्यांनी पक्ष नाही तिकीट नाही दिलं तर आमच्या सेनेकडून दिलं जाईल. तर हे देखील आपण या ठिकाणी होतात आणि आपण देखील या ठिकाणी सर्वांना म्हणाल की या ठिकाणी मी लढणार आणि जिंकणार. जरी समजा पार्टीने तिकीट दिलं तरी लढणार आणि नाही दिलं तरी लढणार, परंतु मी जिंकणार. तर हे नेमकं काय होतं वाक्य?
मी एकच सांगतो, मी आलेल्या इतर वडील धाडील आणि मित्र परिवार यांच्या ताकदीच्या जोरावर एकच सांगतो की मी लढणार आणि जिंकणार. मग ते पक्षाला तिकीट द्यायचं किंवा नाही हे ठरतील. मला असं वाटतं की पक्ष मलाच तिकीट देणार, कारण मी माझं जे काम केलेलं आहे पक्षाचं ते प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. आणि माझ्या इथून तुम्ही लक्ष करा, मला चिखलीकर साहेबांनी 19 मध्ये आदेश दिलता, XYZ अपक्ष उमेदवार होते त्यांचा प्रचार करायला, त्यांच्या वेळेस सुद्धा मी 5000 मताची लीड दिली अपक्षाला. मात्र ते उमेदवार काही कामाचा नाही, 5 वर्षात एक बार येतो आणि मला आमदारकी द्या म्हणतो, कोणता तरी सोयरा त्याचा मोठा नेता आहे त्याच्या जीवावर. आता भाजप पक्षाने ठरवायचं आहे की आपल्याला नांदेड दक्षिणचा आमदार पाहिजे की एखाद्याचा लाड पुरवायचा आहे, हे भाजप पक्षाने ठरवायचं आहे. आणि मी एकच सांगतो सर्वांच्या ताकदीवर, भाजप पक्ष मला असं वाटते की मला तिकीट देईल. आणि मी नांदेड दक्षिणमध्ये सर्व आता तुम्ही बघितलेलं आहे की माझ्यावर प्रेम करणारी, मला आशीर्वाद देणारी, मला बळ देणारी, मला ताकद देणारी जी जनता आहे, माय माऊली, वडीलधाडील आणि सर्व मित्रपरिवार यांच्या ताकदीवर मी सांगत आहे की मी नांदेड दक्षिण लढिणार आणि जिंकणार.
विधानसभा संदर्भात या ठिकाणी संजय भाऊ मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी संवाद मेळावा आयोजित केला होता. त्या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न झाला. या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.